काय आहे? आता तुमचा तिसरा तरंग संपला आहे, आता चौथा तरंग आहे. तर आता <clears throat> दुसऱ्या तरंगातला विषय तुम्हाला सांगता आला पाहिजे, आहे ना? तिसरा तरंग सोपा आहे. त्या दुसऱ्या तरंगामध्ये अधिकाराची सिद्धी कशी केली? दुसरा तरंग झाला ना, त्याच्यामध्ये अधिकाराची सिद्धी कशी केली? केलीच नाही का? सांगता आलं पाहिजे. पूर्व पक्ष,
पूर्वपक्षी म्हटलं,
उत्तर पक्ष, नाही तर तरंग झाला आपला. कोणी सांगा काय करायचं, एवढे पोरं आहेत तुम्ही. किती दोन दोन तीन तीनदा आपण सांगितलं ना. अधिकारी, विषय, प्रयोजन, संबंध.
इकडे इकडे पुढे पुढे इकडे इकडे पुढे या, या पुढे, इकडे बसा पुढे, इकडे पुढे, इकडे पुढे बसा. एवढं याचं पाठवून कशाला
चालतंय का? इकडे येऊन बस, फार दूर होत आहे.
विचार सागर नाही आणला का?
सर्व जीव मोक्ष आहे, प्रत्येक जीवाला मोक्षाची इच्छा आहे.
सांगा.
पूर्व पक्षाच्या मताने अधिकारी कोणीच नाही. तर सिद्धांती असं सांगतात की सर्वच जीव अधिकारी आहे, म्हणजे अधिकारी
बरं सांगा की सांगा.
सर्व जीवाला मोक्षाची इच्छा आहे असं सिद्धांती सांगतात.
बरं.
कारण मोक्ष म्हणजे परमात्माची प्राप्ती आणि आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती असे दोन अंश आहे मोक्षात. तर
नाही काय अर्थ आहे. मोक्ष कसा आहे?
मोक्षामध्ये दोन्ही रूप आहेत.
नाही काय?
आहे का नाही?
आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती.
आपल्याला काय करायचे आहे? अधिकाराची सिद्धी करून दाखवायची. त्याच्यामध्ये कारण सहवर्तमान निवृत्ती आणि मग ब्रह्मानंदाची, असे दोन अंश आहे की नाही?
जगन्निवृत्ती प्राप्ती दुसरा.
त्याच्यामध्ये काय, कारण वर्तमान जगनिवृत्तीची इच्छा कोणालाही नाही आहे का?
कोणालाच नाही. त्रिविध दुःख
तेव्हा कशाची इच्छा आहे? दुःख निवृत्ती. लौकिक उपायाने दुःख निवृत्ती होऊ शकत झालीच तर कोणती होते?
लयरूप.
मग आत्यंतिक निवृत्ती. प्रत्येक जीवाला कशाची इच्छा आहे?
आत्यंतिक
म्हणजेच कशाची इच्छा आहे?
कारण सहज
एक प्रश्न. पुढे ब्रह्मप्राप्ती आहे का नाही? तो ब्रह्मप्राप्तीची इच्छा नाही का नाही? ब्रह्माचं ज्ञानच नाही. ज्याला ज्ञान आहे तो मुक्त आहे, म्हणून ब्रह्मप्राप्तीची काय नाही.
इच्छा नाही.
मग कशाची इच्छा आहे?
विषय सुख
आणि विषय सुख कशात नाही.
मोक्षात नाही.
आता आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे. ब्रह्मप्राप्तीची सुद्धा काय आहे? ब्रह्म जे आनंद स्वरूप आहे कशावरून कळतं? वेदावरून कळतं. म्हणजेच काय अर्थ आहे? काय करायचं? दुसऱ्याच्या शास्त्रावरून अथवा दुसऱ्याच्या उपदेशावरून ब्रह्मप्राप्तीची काय होऊ शकते? दोन्ही पक्ष झाले. सकल दुःख निवृत्तीची काय, ब्रह्मप्राप्तीची काय? बरं, विषय सुखाची इच्छा आहे अरे का? विषय सुखाने अनेक अनर्थाने काय व्याप्त आहे, आहे का नाही? विषय सहजासहजी मिळतात का प्रयत्न करावा लागतो? प्रयत्न करूनही मिळतातच का? म्हणजे विषय सुखाची इच्छा आहे हे म्हणणं तुमचं काय नाही, बरोबर नाही. मग कोणत्या सुखाची इच्छा आहे? कोणीच अधिकारी नाही का असं म्हणता येत नाही. मग साधक काय त्याचा
अधिकारी आहे.
आहे का? अशी अधिकाराची काय काही सांगितलं. पुढे विषयाची सिद्धी कशी केली? पूर्वपक्ष आणि
जीव ब्रह्माची.
सांगता आलं पाहिजे ना. साधक आश्रमात अनुवाद करायला सांगा. जर ते अनुवाद झाला तर बरं आहे, नाही तर पुढचं सांगत नाही ते लोक. आता विषयाची शुद्धी कशी केली? विषय वेदांत शास्त्राचा विषय कोणता आहे? अरे का? पूर्वपक्ष काय म्हणतो? जीवब्रह्माची सिद्धी होऊ शकत का नाही? सांगा की.
अरे हे बघा, जीवाची आणि ब्रह्माची जीवाचा विरुद्ध धर्म असल्यामुळे दोघांचा ऐक्य होऊ शकत एक. बरं, जीव स्वरूपामध्ये आत्मा आहे, कोण आहे तो? आत्माच किम स्वरूप आहे, आहे का नाही? मग सांगायचं त्याच्यावर विशेष आहे, आम्ही तो आत्मा तुमचा मानत नाही. मानलाच तरी किती मानावं लागेल? अनेक मानावे लागेल, नाहीतर संकर होईल. हे बघा, का मानावं लागतं? सुखदुःखाचं ज्ञान होतं. एकच आत्मा मानला तर सुखदुःखाचा काय होईल? संकर होईल. म्हणून आत्म्या किती मानावे लागेल? आणि नाना आत्म्याचं एका ब्रह्माचे काय होत नाही. हा पूर्व पक्ष. पुढे उत्तर पक्ष, आत्मा मानल्याशिवाय जीवाची सिद्धी होत. जीव म्हणजे कोण आहे? विशिष्ट आहे का नाही? त्याच्यामध्ये एक नाही मानलं तर आपण नेहमी दृष्टांत सांगितलं ना, म्हणलं पहिला बापाला मानतो, आईला काय करत नाही. <laughs> बरोबर आहे काय? दोन्ही काय केले पाहिजे? त्याप्रमाणे विशेष चैतन्य काय केलं पाहिजे? मानलंच पाहिजे. तुमची इच्छा अथवा राजसेवकाच्या ठिकाणी सत्ता दिसत नाही म्हणून सत्ता मानता येत नाही की मानलीच पाहिजे. तुम्ही असा हात करा, कोणी विचारतो का तुम्हाला का थोपकाडा देते एखादे? आणि पोलिसांनी हात केला तर नाही गाडवले तर 2 गुन्हे. किती? त्यांनी काय नाही शिस्त पाळली नाही, एक गुन्हा. अतिक्रमण केलं मग माणसाला जे आणि हे केलं तर कोणामुळे? माणसामुळे का राजसत्तेमुळे? राजसत्ता काय केली पाहिजे? आत्म्याची सत्ता काय केली पाहिजे? नाही का? मग तो आत्म्या अनेक मानले पाहिजे. तुम्हाला पूर्व पक्ष तुम्हाला अनेक मानण्याची काही आवश्यकता नाही. आता सुखदुःखाचं प्रकाशन करतो की आत्मा प्रकाशन करतो, पण तो कोणाच्या द्वारा? मग आत्म्या अनेक आहे का अंतःकरण वृत्ती? डॉक्टर एकच असतो, इंजेक्शनच्या पिचकाऱ्यात 10-5 असतात. मग डॉक्टर किती आहे? कशा सिद्धी केली? विषयाची सिद्धी केली. पुढे प्रयोजनाची कशी सिद्धी केली?
अरे प्रयोजनाची कशी काल झालं ना आपलं 2-3 दिवस.
हो.
नाही सांगते, सांगते, चुकलं तर चुकलं.
सांग.
प्रयोजन <clears throat> पूर्वपक्षी म्हणतो तुमचा मोक्ष म्हणजे प्रयोजन म्हणजे अर्थात मोक्ष, त्यामध्ये दोन अंश आहेत, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती किंवा परमानंदाची प्राप्ती असा स्वरूप असणारा मोक्ष. हा मोक्ष म्हणजेच आनंद स्वरूप आहे, दुःखाची निवृत्ती आहे. परंतु दुःख कशामुळे होतं तर ही अविद्या आणि हे असणारं किंवा वेष्टीदृष्ट्या आत्म्यावर असणारा हा अहंकारादी बंध आणि ब्रह्मावर असणारी ही अविद्या आदी मायेचा किंवा जगताचा असणारा हा बंध, या बंधामुळेच जीवाला काय होतं आणि दुःख होतं. मग याची निवृत्ती करण्याकरिता हे अगोदर अध्यस्थ ठरायला हवे. मग अध्यस्थ ठरण्यासाठी ते मिथ्या मानावे लागतात.
बरोबर आहे.
मग मिथ्या म्हणजेच अध्यस्थ हे त्या ठिकाणी ब्रह्मावरती जगत आणि आत्म्याच्या ठिकाणी हा अहंकारादी बंध अध्यस्थ ठरायला हवा. परंतु तो म्हणतो हा अध्यस्थ नाही, सत्य आहे. का अध्यस्थ नाही?
हे पहा, अभ्यासाच्या निवृत्तीने दुःखाचे काय होते, कशाच्या यामुळे? हे पहा, अध्यास निवृत्त झाला की सगळ्या दुःखाचे काय होते, आहे का नाही? पण मुळामध्ये अभ्यासच काय होत नाही, सिद्ध होत. त्या अभ्यासाचे प्रकार, कार्याध्यास हे सांगता आलं पाहिजे. पूर्व पक्षाच्या मताने कार्याध्यासाची सामग्री कोणती? तीन प्रकारचे आहे का नाही? आता ते जाऊ दे, मला तीन प्रकारचे दोष आहे ना, आहे का नाही? तीन प्रकारचे दोष म्हणजे कोणते? त्याची सिद्धी कशी होत नाही?
सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्काराची सिद्धी केवळ आत्मा हा सत्य असल्यामुळे, आत्मतत्व सत्य असल्यामुळे या जगत आदी बंधाचे संस्कार कुठून आणले? त्यामुळे, कारण वेदांत मतामध्ये आत्मा हाच एक केवळ सत्य आहे. मग सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार हे कार्याध्यासाला कारण आहेत. परंतु तुम्ही जगत हे अध्यस्थ मानता, मिथ्या मानता, मग त्याचे संस्कार आणले कुठून? आणि नंतरचे जे तीन दोष आहेत, प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय, प्रमेय दोषामध्ये सादृश्य हा दोष असावा लागतो. परंतु ज्या ब्रह्मावर, ज्या अधिष्ठानावर हे जगत भासतं त्या ब्रह्मामध्ये अधिष्ठान आणि अध्यस्थ आरोप्य असणारं जगत, त्यामध्ये अत्यंत विरोध आहे. ब्रह्म कसं आहे? नित्य आहे, त्या ठिकाणी शाश्वत आहे, स्वयंप्रकाश आहे, प्रत्येक आहे. परंतु हे जगत अनित्य आहे, मिथ्या आहे आणि विनाशवान आहे. म्हणून यांच्यामध्ये काही सादृश्य नाही. सादृश्य धर्म नसल्यामुळे सादृश्य दोषही उद्भवत नाही आणि प्रमेय दोषाचीही सिद्धी होत नाही. ज्याप्रमाणे रज्जू आणि दोरीमध्ये सादृश्यपणा, लांबटपणा हे असतो, म्हणून रज्जूवर सर्पाचा अध्यास होतो, म्हणून प्रमेय दोषही तुमच्या या ठिकाणी सिद्धांतात सिद्ध होत नाही, जगत अध्यस्थ होऊ शकत नाही. दुसरा प्रमाता दोष आणि प्रमाण दोष यांची तर अगोदर अध्यस्ता अगोदर पूर्वीच सिद्धी नाही, कारण हे सुद्धा अध्यस्थ अहंकारादी बंधामध्ये प्रमाता आणि प्रमाण हे येतात.
अशा प्रकारे
मग तिन्ही दोषाची काय होत नाही. मग काय होत नाही? सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कारी सिद्ध होत नाही. पुढे तिन्ही दोषाची काय होत नाही? सिद्धी होत नाही. म्हणून जगात अध्यस्त नसून काय? मग त्याचं उत्तर काय दिलं? अरे उत्तर काय दिलं? ही आमची सामग्री नाही. काय नाही?
ही आमची
मग तुमची सामग्री तरी कोणती आहे?
सजातीय वस्तू ज्ञानजन्य संस्कार
सजातीय, त्यातल्या त्यात
संस्कार उद्भूत संस्कार अविवेक
भक्त संस्कार. तिने दोषाचा काही संबंध नाही. असले तरी अध्यास होतो, नसले तरी.
अध्यास
कोणता दृष्टांत दिला? आकाशा.
आकाश
मग असे क्रमाक्रमाने सांगत आलं पाहिजे. मग पूर्व पक्षाच्या मताने सामग्री, पुढे सिद्धांती संस्कार. पहिला संस्कार आणला, मग काय उत्तर दिलं? अनादी. अरे त्या संस्कारामुळे अभ्यासाची काय होते? मग सिद्धी होते. पहिला संस्कार कुठून आणला? म्हणला अनादी आहे की. संस्कारामुळे दोरीवरती आत्म्यावरती अनात्म्याचा काय होतो? बंधाचा काय होतो? अध्यास होतो. अध्यास जो जो अध्यस्त पदार्थ असतो तो तो मिथ्या असतो. काय असतो? आणि मिथ्या पदार्थाची अधिष्ठान ज्ञानाने काय होते? म्हणून कार्याध्यास संभवू शकतो. पुढे कोणता अध्यास? तो कसा संभवू शकतो?
पूर्व पक्षी म्हणतो कारण अध्यास तुमच्या मतामध्ये किंवा या मोक्षाच्या या ठिकाणी प्रयोजनामध्ये सिद्ध होत नाही. कारणाध्यास म्हणजे काय? तर या ज्याप्रमाणे हे जगतरूपी किंवा विष्टीदृष्ट्या अहंकार आत्म्यावरती त्या ठिकाणी अध्यस्त आहे, त्याचप्रमाणे त्या अध्यस्त असणाऱ्या जगताचं कारण असणारी अविद्या किंवा अंतःकरण हे आत्म्याच्या ठिकाणीच अध्यस्त आहे. परंतु जगत हे कार्याध्यास आहे आणि त्या ठिकाणी असणारी अविद्या अज्ञान हे कारणाध्यास आहे.
करणार.
मग कारण ज्याप्रमाणे कार्याध्यासाची संभव होत नाही, कारणाध्यासाचाही होत नाही. कारण कारणाध्यासाची सामुग्री काय आहे तर विशेष स्वरूपाचं अज्ञान आणि सामान्य ज्ञान. परंतु तुमचा आत्मा सामान्य विशेष भावरहित आहे आणि स्वयंप्रकाशी अशा आत्म्याच्या ठिकाणी तुम्ही म्हणता तसं त्या विशेष स्वरूपाचा अज्ञान संभवू शकत नाही, कारण तो स्वयंप्रकाशित ज्ञानवान असा आत्मा आहे असं पूर्वपक्षाने सांगितलं.
पुढे
त्याची सिद्धी करताना सिद्धांती म्हटले की ज्याप्रमाणे सुषुप्तीचं
पहिला नाही आत्म्याअर्थे कारणाचा अध्यास होऊ शकत, मग त्याचे होतं का होऊ शकत नाही कारणाचा अध्यास? कारण कारणाचा अध्यास होण्याकरता सामान्य रूपाने ज्ञान, विशेष रूपाचं अज्ञान, विशेष रूपाचं अज्ञान म्हणजेच अज्ञान. मग ते अध्यस्त ठरू शकत नाही. का ठरू शकत नाही? दोरीवरती बरोबर आहे, सामान्य रूपाने ज्ञान होतं आणि विशेष रूपाचं अंधारामध्ये कोणतं ज्ञान आहे? दोरीचं कोणतं ज्ञान आहे? आणि प्रकाशामध्ये आहे का? आणि अभ्यास होण्याकरता सामान्य आणि विशेष दोन प्रकारचं ज्ञान आहे. काहीतरी आहे, कोणतं ज्ञान? दोरीचं आहे. आहे का? विशेष ज्ञान म्हणजे नसणे म्हणजेच अज्ञान. काय म्हणे? म्हणजे आत्म्याच्या ठिकाणी काय झालं? ज्ञान आणि अज्ञान. आत्मा किम स्वरूप आहे. मग प्रकाशाच्या ठिकाणी काही उजेड आणि काही अंधकार असं राहतो का? मग आत्मस्वरूपाच्या ठिकाणी विरोधी धर्म आहे ते, सामान्य आणि विशेष, हा विरोधी धर्म नाही का? प्रकाश आणि अंधकार विरोधी धर्म आहे. मग आत्म्याच्या ठिकाणी प्रकाश आणि अंधकार आहे का? काय आहे मग? केवळ काय आहे? ज्ञान आहे. सूर्याच्या ठिकाणी अंधकार आणि प्रकाश आहे का? त्याप्रमाणे काय संभवू शकत नाही मग अज्ञान संभवू शकत. आपल्याचं उत्तर काय दिलं मग?
सुषुप्तीचं उदाहरण देताना सांगितलं की सामान्य चैतन्य ज्यावेळेस माणूस सुषुप्ती अवस्थेत जातो, गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मी सुखाने झोपलो होतो, मी काही जाणत नाही, अशा स्वरूपाचं जे अज्ञान आहे त्या अज्ञान हे सामान्य चैतन्य असणारा सामान्य चैतन्य असणारं ब्रह्म हे अविद्यावृत्तीने पुन्हा त्याला ज्ञान करून देतो. आणि असा सिद्धांत आहे की ज्या गोष्टीचा अगोदर अनुभव असतो त्याचंच त्या ठिकाणी काय होते, ते स्मृती होत असते. मग सुषुप्तीमध्ये आत्मस्वरूपाच्या ठिकाणी मी काही जाणत नव्हतो असं जे अज्ञान आलं गे किंवा संभवू शकलं, हे सामान्य चैतन्याने त्याचं अविद्यावृत्तीद्वारा प्रकाशन केलं असं सुषुप्तीचा दृष्टांत देऊन त्या ठिकाणी सिद्धांत मतांनी सांगितलं.
सांगितलं. कारण असं आहे, ज्या अर्थी स्मृती होते, सुषुप्तीची जागृतीमध्ये काय होते? उगीच होत असते का अनुभव घेतला आहे तुम्हाला भवी आपोआप आठवते का काहीतरी घोक्या केला आहे?
अरे नाही तर आपण बृहस्पती जाऊ. ज्या अर्थी भोगी आठवते त्या अर्थी त्याचे संस्कार असले. म्हणजे ज्या अर्थी आपल्याला मी सुखाने झोपलो होतो, काही जाणत नव्हतं, उगीच आठवण होत असते का संस्कार असले पाहिजे. मग ते संस्कार असले नाही का, तर त्याचे संस्कार घ्यायचे. म्हणून तर जागृती म्हणतो तो सुखाने झोपलो होतो. 15 मिनिटाकरता झोपायला गेलो तर म्हणलं 6 वाजले की किती, सगळा विचार करा. मग त्याचं प्रकाशन कोणी केलं? मग सुषुप्तीमध्ये झोपेमध्ये आत्माही आहे आणि पुन्हा काय काही जाणत नव्हतं. म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अज्ञान राहू शकते आणि ते अज्ञान अध्यस्त आहे. काय आहे त्याला म्हणायचं कारणाध्यास. काय म्हणायचं? मग कार्याध्यासही संभवू शकतो, कारणाध्यासही काय होतं संभवू शकतो. म्हणून बंध जो आहे तो जगत जे आहे ते काय आहे? मग सत्य नसून काय आहे? मिथ्या म्हणजे अध्यास्थ. सत्य नसून काय आहे? आणि सत्य वस्तूची निवृत्ती कशाने होते? अधिष्ठान ज्ञानाने. दोरीवरच्या सर्पाची निवृत्ती कशाने होते? मारुळातला दोरी दाखवून होते का त्याला? अरे दोरी दाखवून होते का? म्हणून बंध ज्या अर्थी निवृत्त होतो तो बंध सत्य नसून काय? कोणाच्या ज्ञानाने? अधिष्ठान. तरंग काय झाला? पूर्व पक्षाच्या मताने कर्मानेच काय मिळतो? मग कर्माने बंध निवृत्त होत नाही, ज्ञानानेच होतं. उद्या गोकुणाला गोकुने सांगा बघा. आता हे आजचे चुकलं तर चुकलं सांगता आलं पाहिजे ना, नाही तर झाला विचार सागर झाला की एकदा पेटीत ठेवला की पुन्हा आणखी त्याला बाहेरचा आवाज नको. तो चौथ्या तरंगाला सुरुवात आहे ना, खरा वाचा की. तिसऱ्या तरंगातलं सुद्धा सुंदर शंका आहे बघा. ऐका, कोणती शंका घेतली आहे?
ज्यावेळेस पूर्व आपलं सिद्धांतांनी सांगितलं की वेदांचं स्वबुद्धीने जर अध्ययन केलं तर ते त्या ठिकाणी निष्फळ ठरेल, स्त्रीगुरूंद्वाराच त्या ठिकाणी वेदांताचं अध्ययन करायला हवं. त्यावर शंका घेताना पूर्वपक्षी म्हणतो, अहो ज्या तुम्ही म्हणता श्रीगुरूंच्या द्वारा वेदाचं अध्ययन करायचं, तसं अध्ययन कोणी केलं तर रामानुज, मध्वाचार्य, निंबार्काचार्य यांनी सुद्धा श्रीगुरूंद्वारेच वेदाचं अध्ययन केलं आणि त्यांनी या जगताचं मिथ्यात्व निश्चय न करता किंवा अद्वैत सिद्धांताचा निश्चय न करता द्वैत सिद्ध करून किंवा भेद सिद्ध करून ते त्या ठिकाणी मुक्तही झाले, अशी शंका पूर्वपक्षाने घेतली.
शंकेचं उत्तर बरोबर आहे की शंका सुंदर शंका आहे. उत्तर काय दिलं? काय सांगताय? अरे उत्तर काय आहे म्हणजे तुम्ही म्हणताय बरोबर आहे. काय आहे ते? काय झालं आहे? अद्वैत तत्वज्ञान न होताना द्वैत मानून काय झाले? मग अद्वैत तत्वज्ञानाच मुक्त होतो असं काही आहे का? मग ज्या अर्थी द्वैत निश्चय झाला, मग ज्या गुरुपासून ज्ञान प्राप्त झालं ते गुरुपदाला काय नव्हते, कशाला योग्य नव्हते. मग त्यांचा गुरु जो होता ना तो गुरु या पदाला काय नाही. गुरु कसा, गुरुच्या लक्षणामध्ये काय होत नाही, बसत नाही. शंका आहे ना, सामान्य आहे का ते? रामानुज, मध्वाचार्य, वल्लभाचार्य, निंबार्क एक एकाहुनी मग यांच्या अद्वैताचा अद्वैत प्राप्त न होताना कशाचा निश्चय करून बसले आणि पुन्हा काय झाले? मुक्त झाले. म्हणून त्यांचे विना अद्वैत साक्षात्काराशिवाय मुक्ती प्राप्त होऊ शकत. आणि ज्या अर्थी ते द्वैत निश्चय करून बसले त्या अर्थी त्यांचे गुरु गुरु या पदाला काय नाही. मग कोणत्या पदाला योग्य आहे त्याला विचारून या. तिसऱ्या अध्यायातली काय तरंगातले चौथा अध्याय चालू द्या.
तरंग चौथा. श्री गुरु सच्चिदानंदाय नमः. परिच्छेद क्रमांक 1. उत्तम अधिकाऱ्यास उपदेशाचा प्रकार. पहिल्या व दुसऱ्या तरंगात अनुबंधाचे संक्षिप्त व विस्ताराने वर्णन करून तिसऱ्या तरंगात प्रथम सद्गुरूंचे लक्षण सांगितले.
अनुबंधाच्या दृष्ट आहे अधिकारी विषय प्रयोजनाने पहिल्या तरंगामध्ये थोडक्यामध्ये सांगितलं. अधिकारी विषय, अधिकारी कोण सांगितलं? मग दोन्ही दोष ज्यांनी घालवले आहे, मल आणि विक्षेप आणि आवरण निवृत्ती करता साधन, तो या ग्रंथाचा काय
अधिकारी.
माझा अधिकारी झाला. पुढे विषय कोणता? जीव ब्रह्म ऐक्य काय नाही का? ब्रह्माचं जीवाचं ऐक्य प्रमाणाने युक्तीने काय करून देणे? भेद सिद्ध करायचा का अभेद सिद्ध करायचा? असं आहे. हा एक भाग. याला विषयाची सिद्धी म्हणतात. काय म्हणतात? आणि प्रयोजन कोणता, काय फायदा आहे त्याच्यापासून? सकल दुःखाची काय काय मग सगळ्या दुःखाची निवृत्ती म्हटलेलं आहे ना. मला हे म्हणणं तुमचं शोभत नाही. काय होत नाही? कारण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी दुःख एकच आहे,
नित्य निवृत्त आहे, त्रिकालिक
नित्य निवृत्त म्हणजे
नाही.
अरे नाहीच की काय नाही. मग नित्य निवृत्त कशाला म्हणतो तुम्ही? असावा मग काय करावं? अरे असावा पुढे मग काय करायचं? निवृत्त नाहीच, त्याची निवृत्ती कशी?
शंकर
शंका आहे ना. नित्य निवृत्त म्हणजे आहे का तिथं दुःख?
नाही.
मग त्याची निवृत्ती कशी काय सांगता? अगोदर असावं आणि पुढे नसावं, हे बरोबर आहे की नाही का? अगोदर साप असावा आणि नंतर पुढे हा ना, मग त्याच्यात दुःखच नाही तर त्याच्या दुःखाची निवृत्ती आहे का नाही? आम्ही गोष्ट सांगितली होती ना, चार मुलं आपल्या कुठे खेळत होते, काय ते खेळता खेळता ते एक भांडं त्या बाईला काही दिसेना. मग तिला शंका आली, कोण्यातरी विद्यार्थ्यांनी काय केलं असलं पाहिजे. मग ती गेली शेजारच्या बाईकडे, म्हटलं बाई तुमच्या मुलाने आमचं भांडं काय आणलं, चोरून आणलं. ती बाई म्हणायला लागलं माझं लग्नच झालेलं नाही, मुलगाच नाही तर मुलगा चोरी करील. अगोदर चोरी करण्याकरता काय पाहिजे, नंतर काय करेल? अगोदर त्याचं दुःख पाहिजे आणि मग त्याचे काय होईल? अगोदर काय नाही, त्याची निवृत्ती. तरंग कोणता? दुसऱ्यातला आहे. दुसरा आहे तर दुसरा आहे तर पहिला, दुसरा तरंगात आहे काय? प्राप्ताची प्राप्ती आणि निवृत्तीची निवृत्ती. पहिल्या तरंगात आहे, सुंदर तरंग आहे. पुढे आता आहे चौथा तरंग वाचा.
तिसऱ्या तरंगात प्रथम सद्गुरूंचे लक्षण सांगितले आणि शिष्याने सद्गुरूंची सेवा कशी करावी व अध्यात्म विचार कसा करावा हेही सांगितले. त्यानंतर आता वेदांत विचार रूपशास्त्र सद्गुरू शिष्य संवाद रूपाने सांगण्याकरिता एक कल्पित कथानक मूल ग्रंथकारांनी सांगितले आहे.
बरं, तरंग संपला तिसरा. आता चौथा तरंग कोणता? एक कथानक सांगितलं. ते कथानक आता इथं कथेसारखंच आहे, तुम्हाला वाचून दाखवतात, वाचा. अरे गाडी आता उद्या सांगू की तुम्हाला, ते आम्हाला थोडं जायचं आहे, घड्याळ तिथं जरा इथंच थांबायचं. किती वाजले?
5:45. 5:45.
जरा उद्या भरून काढू की. चला.